नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विभागांतर्गत कायमस्वरूपी पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे मुंबई महाराष्ट्र हे तुमच्यासाठी जॉबचं लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रातच या पदांसाठी उमेदवारांची एक्झाम देखील घेतली जाणार आहे. यामध्ये सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, स्टेनोग्राफर, कनिष्ठ लिपिक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असलेले 10वी 12वी असलेल्या उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा या पदांसाठी काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विभागाअंतर्गत येणाऱ्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ जिओमॅग्नेटिझम मार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. विशेष म्हणजे मुंबईसाठी ही भरती असणार आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जॉबचं लोकेशन असणार आहे. यामध्ये कोणकोणते पदं भरले जाणार आहे, किती जागा असणार आहे, सविस्तर तुम्ही डिटेल बघू शकता. यामध्ये professor, reader, fellow, assistant director, assistant stenographer grade 1, technical assistant stenographer grade 2, upper division clerk आणि लोअर डिव्हिजन क्लर्क यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे, जागेचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रोफेसर, रीडर, फेलो, त्यानंतर असिस्टंट डायरेक्टर यांसारखी पदं जी आहे ती एक्सपिरियन्सवरती भरली जात आहे. तर उरलेली जी पदं आहे ज्यामध्ये असिस्टंट स्टेनोग्राफर ग्रेड 1, technical assistant stenographer grade 2, upper division clerk आणि लोअर डिव्हिजन क्लर्क यांसारखी पदांसाठी फ्रेशर उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन गरजेचं आहे, किती जागा असणार आहे, काय वय गरजेचं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. लोअर डिव्हिजन क्लर्कच्या 2 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे, ज्यासाठी 27 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. हे जे वय मी या ठिकाणी सांगत आहे हे जनरल कॅटेगरीसाठी असणार आहे. मात्र यामध्ये OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना 3 वर्ष तर SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांना 5 वर्ष वयाची अतिरिक्त सूट देखील असणार आहे. लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी कमीत कमी तुमची 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दिलेला टायपिंग स्पीड म्हणजे 30 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा हिंदीचा टायपिंग स्पीड उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी 19,900 ते 63,200 या स्केलनुसार उमेदवारांना पगार जो आहे तो दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे अप्पर डिव्हिजन क्लर्क हे पद असणार आहे. यासाठी एक्स सर्व्हिसमन उमेदवार ॲप्लिकेशन करू शकता. 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून, मग आर्ट असेल, सायन्स असेल किंवा कॉमर्स असेल, तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या पदासाठी उमेदवारांना 25,500 ते 81,100 या स्केलनुसार म्हणजेच सातव्या वेतन आयोगानुसार पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडे एक्सपिरियन्स आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे.
पुढचं जे पद आहे स्टेनोग्राफर ग्रेड 2चं पद असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी 2 जागा असणार आहे. 27 वर्षापर्यंत तुमचं वय आहे आणि 12वी तुम्ही पास झालेला आहात. या व्यतिरिक्त दिलेलं स्किल तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. 25,500 ते 81,100 या स्केलनुसार उमेदवारांना या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज असलेल्या उमेदवारांना या पदासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो टेक्निकल असिस्टंट हे पद आहे, एक जागा असणार आहे. 28 वर्षापर्यंत तुमचं वय आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगमधनं जर तुमचा डिप्लोमा झालेला आहे तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो याही पदासाठी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पगार उमेदवाराला दिला जाणार आहे. 29,200 ते 92,300 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड 1 हे जे पद आहे या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, काय पगार दिला जाणार आहे. अशा प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे असिस्टंट म्हणजे सहाय्यक हे पद असणार आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी हे पद असणार आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय आहे आणि दिलेल्या कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी झालेला आहात, तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. 35,400 ते 1,12,400 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार जो आहे तो दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त काही जे पदं आहे या ठिकाणी एक्सपिरियन्सवरती भरली जाणार आहे, ज्यामध्ये असिस्टंट डायरेक्टर असतील किंवा त्यानंतर फेलो हे जे पद आहे हे पद असेल. या सर्व पदांसाठी मित्रांनो दिलेल्या विषयातनं तुमची मास्टर पदवी असणं आवश्यक असणार आहे. सर्वाधिक पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रोफेसर या पदासाठी दिला जाणार आहे. 45 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या विषयातनं तुमची मास्टर डिग्री आणि PhD झालेली आहे आणि 10 वर्षाचा अनुभव उमेदवाराकडे आहे तर असे उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. आणि या पदासाठी सर्वाधिक पगार म्हणजे 1,23,100 ते 2,15,900 या सातव्या वेतन आयोगानुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो या पदांसाठी 10 डिसेंबर 2025 पर्यंत उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंटआउट घ्यायची आहे. त्या प्रिंटआउटसोबत तुम्हाला सर्व रिलेव्हंट डॉक्युमेंट जोडायचे आहे. कोणकोणते ते डॉक्युमेंट असणार आहे ते देखील आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे आणि हे सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 15 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्हाला हे जे इन्व्हेलोप आहे हे स्पीड पोस्टाने पाठवायचं आहे. ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे registrar IIG plot number 5 sector 18 Kalamboli highway new Panvel Navi Mumbai 410218 या ॲड्रेसवरती 15 डिसेंबर 2025 पर्यंत पाठवणं आवश्यक असणार आहे. इन्व्हेलोपवरती मात्र तुम्ही ज्या पदासाठी ॲप्लिकेशन करत आहात त्या पदाचं नाव लिहिणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो ॲप्लिकेशन करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण सायन्स अँड टेक्नॉलॉजीकडनं जे पण अपडेट तुम्हाला दिले जाणार आहे ते याच मोबाईल नंबरवरती आणि याच ईमेल ॲड्रेसवरती दिले जाणार आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ॲड्रेस देखील या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये कोणकोणता तुम्हाला अलाउन्सेस, बेनिफिट सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत दिले जाणार आहे त्याची देखील लिस्ट या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तुमच्या जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनसोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत, त्या डॉक्युमेंटची देखील लिस्ट तुम्हाला याच PDFमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, SSC म्हणजे 10वीचं 12वीचे मार्कशीट असतील, PG diploma, UG degree, PG degree, PhD केलेलं असेल तर PhDचे काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुमच्या ॲप्लिकेशनबरोबर जोडणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. आता मित्रांनो, प्रोफेसर, रीडर, फेलो आणि असिस्टंट डायरेक्टर या पदांसाठी SC, ST, physically disable, ex serviceman आणि फिमेल उमेदवारांसाठी 800 रुपये तर बाकी पदांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे उमेदवार आहे त्या उमेदवारांसाठी 1000 रुपये प्रोफेसर, रीडर, फेलो आणि असिस्टंट डायरेक्टर या पदासाठी, तर बाकी पदांसाठी 700 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. कोणकोणत्या पदांसाठी काय परीक्षा शुल्क असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. हे जे परीक्षा शुल्क आहे हे उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन अर्ज करतेवेळी अचूक भरणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील किंवा तुमचे डॉक्युमेंट असतील ते देखील तुम्हाला फॉर्म भरतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याची किती साईज असली पाहिजे हे देखील या PDFमध्ये सविस्तरपणे तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रातच उमेदवारांची या पदांसाठी एक्झाम देखील घेतली जाणार आहे. रिटन एक्झाम असणार आहे, त्यानंतर स्किल टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला आली, दिलेल्या क्रमांकावरती देखील तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. अर्ज तुम्हाला 10 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तर 15 डिसेंबर 2025पर्यंत पोस्टाने पाठवणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही प्रोसेस असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्ही बघू शकता, दोन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. सर्वप्रथम तुम्ही दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन रजिस्टर या ऑप्शनवरती जाऊन अर्ज करू शकणार आहे. या व्यतिरिक्त दिलेल्या स्कॅनद्वारे, QR कोडद्वारे देखील तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID, password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर त्या फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची आहे आणि त्या प्रिंटआउटसोबत सर्व रिलेव्हंट डॉक्युमेंट जोडून एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ह्या ॲड्रेसवरती 15 डिसेंबर 2025पर्यंत तुम्हाला पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.